नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. yed lagla premacha ही मालिका तुमच्या भेटीला आलीच आहे खरं तर आजपासनं. विशाल आणि पूजा माझ्यासोबत आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि प्रचंड सुंदर लुक आहे, जो आम्ही पहिला लुक पाहिला, प्रिव्ह्यू पाहिला, प्रोमो पाहिलेत, रांगडे लुक पाहायला मिळतात. पूजा, तुझ्यासाठी तर एक वेगळा एक्सपिरियन्स अर्थात बैलगाडी चालवायची काय, कोणाचं प्रशिक्षण मिळालं, ट्रेनिंग कोणाकडनं घेतलं?
अ, ट्रेनिंग मी तिथल्याच म्हणजे अ, मला पहिला दिवस आठवतोय की अ, चार पाच बैलांची जोड जोडी होती आणि मग त्यांनी मलाच सांगितलं होतं की तुला बघ, तुला कुठलं कम्फर्टेबल वाटतंय त्या बैलांसोबत आपण तुझी ट्रेनिंग सुरू करूया. ट्रेनिंग म्हणजे काय, तर ते मला शिकवणार होते. ट्रेनिंग म्हणजे खूप अगदी बेसिकपासून असं काही नव्हतं, ते डायरेक्ट ऑन फील्ड मला सांगणार होते की आपल्याला काय करायचं आहे. तर तेव्हा असे दोन तीन बैलं बघितले आणि तेव्हा मला जे माझे माझ्या बैलांचा जोड होता सर्जा आणि राजा, असे छान उंच पांढरे असे ते छान शुभ्र असे ते बैल होते आणि मी अशी की हां, मी यांच्याचसोबत माझी शर्यत अ, जिंकणार किंवा लढणार किंवा जे काही. नंतर मला जरा अवघड गेलं ते सगळं, कारण साधारण माझ्या उंचीच्या वर इथे ती बैलं होती आणि त्याच्यावर त्यांची शिंग होती, तर ते घाबरायला होतं आणि त-, त-, त्यांचा जोर एक वेगळाच असतो, त्यात ती शर्यत असते. तर अ, अशी ही पहिली गोष्ट होती. आणि अ, त्यांचे जे मालक होते, अ, त्या दादांचं नाव योगेश दादा, तर अ, ते योगेश दादा खूप सपोर्टिव्ह होते. ते रोज यायचे त्या बैलांसोबत. इवन शूटिंग झालं आमचं, सूर्यास्त झाला की आमची ट्रेनिंग असायची, तर तेव्हाही ते थांबायचे मध्ये मध्ये आणि त्या बैलांची व्यवस्थित काळजी घेणं ते, ते दादाच बघायचे. तर त्यांनी मला खूप व्यवस्थित, अहो मॅडम क-, घट्ट खेचू नका किंवा असं धरा, सगळ्यात पहिलं तर तुम्ही घाबरू नका, तुम्ही घाबरू नका. <laughs> म्हणजे मी घाबरले नव्हतेच अर्थात, पण ते एक असतं ना की आपण नव्याने शिकतोय, नवीन आहे, हे करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित करायचं आहे. तर ते त्यांनीच मला शिकवलं. असं काही खूप वेगळे ट्रेनर नव्हते आणि मी म्हणेन माझ्यासाठी तर तेच बेस्ट ट्रेनर होते, कारण त्यांच्या, त्यांचीच बैलं होती, त्यांना ती व्यवस्थित माहिती होती आणि ती बैलं असल्यामुळे <laughs> ती बैलं आणि त्या दादासोबत असल्यामुळे मी म्हणेन की मी ती शर्यत पार केली.
हो का?
आता ती जिंकले हारले जे काही, पण ॲटलिस्ट मी ती पार केली. <laughs>
जय, स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि जय आणि विशाल खरं तर बिग बॉसमध्ये ही जोडी आम्ही पाहिली होती, तेव्हा टशन होती थोडीशी, इथेही ती टशन आम्हाला पाहायला मिळणार.
अजिबात नाही, किती छान शेजारी शेजारी उभे आहेत बघ.
हो, बघितलं मी आता आल्याला काय केलं, अरे हाय असं, म्हणजे त्याच्यावरून तुला कळेल की असं बॉन्ड किती एकदम आमचं चेंज झालं. आणि ते एवढं काही खराब नव्हतं, पण तुला माहिती आहे ना, रियालिटी शो म्हटलं की थोडंसं ड्रामा आणि हे ते ते सगळं ते जुळून येतं गोष्टी. आणि पण I think off the this thing, म्हणजे शोच्या नंतर I don't think so की आमच्यामध्ये कधी असं ते त्याच्याबद्दल चर्चा जरी झाली, उलट आम्ही लोक दोघं मिळून बाकीच्या कंटेस्टंट्सबद्दल बोलतो की यांनी हे केलं पाहिजे होतं रे किंवा ह्यांनी हे केलं पाहिजे होतं.
तुम्ही एक फिल्मही केली नंतर.
सो I think ते एक आहे. आणि खूप चांगला बॉन्ड आहे आमचा. असं कधीच वाटलं नाही की आपण त्या शोमध्ये असं काहीतरी होतो किंवा आपण या लेवलवरती भांडायचो वगैरे. कारण की आत्ता नेहमी आमची चर्चा म्हणजे ॲक्टिंग सोडून बाकी सगळ्या गोष्टी ज्या असतात, पण सेटवरती जेव्हा असतो तेव्हा डेफिनेटली विशाली मला काही गोष्टी सांगत असतो, because त्याचा अनुभव ऑफकोर्स म्हणजे नो डाऊट, असं नाही की म्हणजे की छोटेपणा किंवा मोठेपणा, पण त्यांनी बरंच काम केलेलं आहे आणि त्यांनी बरेच वर्ष काम केलेलं आहे. तो तर जर मी दहा वर्ष क्रिकेट खेळलो आणि जर तो दोन वर्ष क्रिकेट खेळला फॉर एक्झाम्पल, तर डेफिनेटली त्या फील्डमध्ये मला जास्त अनुभव आहे. पण याच्यामध्ये त्याच्या म्हणजे त्याच्याकडनं पण शिकायला मिळतं काही गोष्टी की हे असं नको, ते थोडंसं. आणि आपण म्हणतो ना की कुठे आपण चुकत असू तेव्हा हे दोघंही जणं सांभाळून घेतात. तर ती एक चांगली एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे जी मला या मालिकेमध्ये खूप पॉझिटिव्ह मी घेऊन जाणार आहे. जसं की आमचे सिनियर कलाकारसुद्धा आहेत, तेही सतत आम्हाला दर गोष्टीला सांगत असतात की हे असं ते तसं तसं. It's good.
म्हणजे अर्थात बॉन्डिंग छान आहे, पण विशाल तुझा एक रांगडा लुक आहेच आणि प- ह्याच्या आधी तुझी इमेज अशी छान रांगडीच होती. कुठेतरी त्याचाही फायदा झाला का, की ते एक म्हणतात ना ते गावरान तडका आहेच तुझ्यामध्ये, सो ते खूप तुला इझी गेलं आणि थोडंसं लाऊडही कॅरेक्टर आहे, सो त्याबद्दल.
अ, मी कायमच म्हणतो की मी नशिबाने म्हणून माझा जन्म गावाकडे झाला, गावातल्या मातीत झाला आणि गावातली माती आपल्याला खूप काही शिकवते. आणि या मुंबईसारख्या अ, काय म्हणू आपण धावपळीच्या दुनियेत मला खरं तर सांभाळून कोणीतरी ठेवलं आहे तर ती म्हणजे माझ्या गावच्या बॉन्डिंगमुळे. आणि आता प्रत्येक कामामध्ये एक वेगळेपणा जो येतो, कारण मी पाहिलं हे सगळं, किंवा राया किंवा ते पंढरपूरची भाषा म्हण किंवा तिथले लोक म्हण किंवा ते काय बोलू शकतात, काय वागू शकतात, हे मी बघितलं, मी जगलो आहे ती गोष्ट. नो डाऊट मला ती गोष्ट खूप सोपी गेली भाषेच्या बाबतीत म्हण, सगळ्या गोष्टी. पण राया मी जसा आहे त्याच्या खूप एक्झॅक्ट अपोजिट आहे, लाऊड. जसं मी मगाशी म्हणालो की अशी आपल्या घरा आपल्याला आईवडील असतात, आईवडील प्रत्येक वेळी डिसिप्लिन शिकवत असतात की नाही इथे ओरडायचं नाही, इथे असं तसं असं. पण मुळात रायाला रायाचे आईवडील नाही आहेत, तर त्याला शिकवणारं कोणी नव्हतं. तो ज्याच्या ह्याच्यात गेला, ज्याने ज्याला वाढवलं अण्णा म्हणून, तो तिथला मोठा डॉन आहे. सो डॉन शिकवणार काय, भाडे वसुली, राडा, दंगा, असंच बाईगिरी, मग तेच राया शिकलाय.
प्रेम तर शिकवणार नाही.
हां, सो त्यामुळे असं आहे ना की असं आहे की त्या फिलिंग्स आतमध्ये कुठेतरी आहेत, त्या दाखवायच्या नसतात, तेव्हा अशी लोकं खूप लाऊड असतात. सो हे कॅरेक्टर मी पाहिलेले पण आहेत, बऱ्याच फिल्म पाहिल्या म्हण त्यासाठी. आणि सरांनी, आमच्या संपूर्ण टीमने खूप हेल्प केलं आणि मजा आली की हे कॅरेक्टर करायला मला माहिती आहे. आणि वेगवेगळे इमोशन्स आहेत, एक फक्त ओरडणं असंच नाही आहे. तर मंजिरीवर जर टशन जरी असलं तरी बाई तो एका लिमिटपेक्षा जास्त जात नाही, कारण तो आई बाई गाई दिसली की हात जोडतो, मग ते रिस्पेक्ट आहे त्याच्यावरती. कारण आईबरोबर तो राहिला आहे असं नाही की नाही राहिला. सो आईने जे काही लहानपणी जोपर्यंत आहे तोपर्यंत शिकवलं ते सगळं त्याच्या मनात आणि हे काळजाच्या जवळ आहे. तर ती गोष्ट एक आहे पॉझिटिव्ह. सेकंड गोष्ट म्हणजे याच्याबरोबरची वेगळी टशन, अण्णाबरोबर असल्यानंतर मग ते माझ्यासाठी देव आहेत. सो त्यांच्या ठिकाणी मी ते म्हणाल ते तशा पद्धतीने. सो अशा वेगवेगळ्या माझी गँग ज्यावेळी असते, माझ्या म- राया गँग सगळे आहे, त्या मैत्रीबरोबर ते मग आमचा वेगळाच राडा, सगळ्याच गोष्टी म्हणजे त्यात आम्ही फुल मजा करतोय. आणि त्या आयुष्यात मी कधी केलेलं नाहीत, कधीच नाही केलेत. म्हणजे आता ते बोलायला पाहिजे की नाही, म्हणजे ड्रिंक करण्यापासून, स्मोक करण्यापासून, हे सब, कारण भाईगिरी म्हटलं असंच ना. सो तसं नाही, पण त्या इमोशन्स करणं क- मला त्याची टेस्ट पण माहीत नाही, पण ते मला करायचं आहे. सो हे करणं माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे आणि ते आम्ही छान पद्धतीने अ, करतोय सगळे. तो अ, नशीबवान आहे की असं कॅरेक्टर मिळतं की सगळ्या शेड्स करायला मिळत आहेत ॲज अन ॲक्टर म्हणून.
पण जय, विशाल आणि पूजा म्हणजे अशा तिघांमध्ये जो काही कॅरेक्टर आहे त्या कॅरेक्टरमध्ये कुठेतरी प्रेमाचा त्रिकोण पाहायला मिळणार आहे का? आत्ता सध्या तरी आम्हाला तुमचं तुमची जोडी, तुमच्यातलं कदाचित प्रेम पुढे येईल, हिरो हिरोईन म्हणून तुम्ही दिसताय, पण त्याच्यात जयची एंट्री म्हणजे तुझ्या कॅरेक्टरची एंट्री होणार आहे, कारण तू सध्या तरी इमानदार असं तिच्या पुढे आहेस, पण बाकीच्यांपुढे <laughs> वेगळी इमेज आहे तुझी. सो तुझी एंट्री होणार आहे का या प्रेमाच्या त्रिकोणात?
ते I think with time तुम्हाला सिरियलमध्ये बघायला मिळेल. म्हणजे अजून ते तर मला पण माहिती नाही.
लवकर लवकर असं नाही की इथे मी हे म्हणेन की कॅरेक्टर किंवा हे असं नाही आहे.
<laughs>
इथे आमच्या सिरियलचं एक प्लस पॉईंट मी हा सांगेन की आमच्या प्रत्येक सिरियलमधला प्रत्येक कॅरेक्टर हिरो आहे, प्रत्येक कॅरेक्टरला एक वेगळी शेड आहे, त्याशिवाय सिरियल आमची वरती येऊ शकत नाही. ह्या दोघांची स्टोरी नसता हे अ, संपूर्ण टीमची स्टोरी आहे. म्हणजे इव्हन माझ्या गँगमधले डिफिकल्ट माझे पंटर आहेत ते सुद्धा एक वेगळे कॅरेक्टर आहेत. त्या गँगशिवाय मी उठून दिसणारच नाही. इव्हन जय आता आल्यानंतर अ, तुम्हाला लवकरच प्रेक्षकांना दिसणार आहे की एवढा वेळ नाही आहे. सो फक्त मी मे बी पहिल्या दुसऱ्या एपिसोडमध्ये येत असेल तर हा तिसऱ्या चौथ्या एपिसोडमध्ये तुम्हाला दिसू शकतो. सो एवढ्या लवकरच्या अशा गोष्टी आहेत. तर सो मजा आहे की अ, ह्या गोष्टी असणं की सगळे तग म्हणजे तगडे कलाकार आहे सगळे आणि सगळे त्या पद्धतीने करत आहेत.
नाही, आणि टायटल जरी yed lagla premacha असलं तरी खूप टिपिकल लव्ह स्टोरी फक्त अशी नाही आहे आणि अर्थात ट्रायंगल आहे नाही आहे, अजून काय गोष्टी आहेत हे आ- आम्हालाही अजून नाही माहिती आणि ते विथ स्टोरी उलगडत जाणार आहेत गोष्टी. आणि त्यात जसं याने सांगितलं की प्रत्येक कॅरेक्टरला इतक्या वेगळ्या वेगळ्या लेअरिंग्ज आहेत की लोकांनाही तो एक प्रश्नचिन्ह असणारच की अ, क- कदाचित नाही, मग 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 मंजिरी काय करेल, मग तिचं मग हां मग सिच्युएशनल काय ड्रामा घडतोय तिच्यासोबत आणि मग काय होतंय वगैरे, तीच तर मजा आहे बघा.
तुला माहिती आहे, आणि म्हणजे मी खूप खुश आहे की मी सिरियल करतोय. का तुला सांगू, माझी आजी म्हणजे मी I think दुसरी तिसरीत असेन तेव्हापासून मी माझ्या घरी बघतोय की फुल टाईम असे म्हणजे प्रॉपर सास बहू वाले सिरियल आणि आणि माझी आजी जी आहे ना ती फुल टाईम कॉमेंट्री करते आणि तिला लिटरली एव्हरी दर मिनिटाला आम्ही सांगतो की प्लीज शांत बस आणि सिरियल बघ. ती तरीसुद्धा ती शांत होतच नाही. मग हिने हे असं का केलं? मग आम्ही ना तिला नेहमी सांगायचो की आता आहे ना तुला आम्ही डिरेक्टरशी डिरेक्टली भेट घालून देतो आणि मग तू त्यांना सांग, मग तुझ्या पद्धतीने ते सिरियल लिहितील. मग आता I am so happy की आता तशी वेळ पण येऊ शकते की जर ती बोलली माझ्या सिरियलला कमेंट्री केली, मी तिला सांगणार की मी तुला डिरेक्टर सरांशी मी भेटवतो आणि तुला मी रायटरशी पण भेटवतो, तू त्यांना सांग की नाही ये ऐसा क्यों किया आपने, ये ऐसा ही होना चाहिए था ना.
पण आजीला आनंद झाला असेल अर्थात तुझा आत्ताचा हे.
<laughs> खूप खूप म्हणजे कंटिन्युअसली मला विचारत असते आता मग काय झालं, मग हे काय झालं, पण तिला मी सांगत नाही, क्वेश्चन मार्क असतो माझ्या सिरियलमध्ये, अच्छा मग हे असं मग तसं.
आणि आमच्या मालिकेत प्रेक्षकांना असंही होईल की खूप लोकांना असं वाटेल की नाही मग मंजिरी आणि जयचं असावं किंवा मंजिरी आणि रायाचंच असावं, आणि त्यात दोघं तर तगडे हीरो है ही.
क्या पता कोई तीसरा भी आ सकता है.
हाँ, मतलब हीरो तो हो ही, आप दोनों हीरो तो हो ही, तो अभी कुछ भी हो सकता है.
पूजाचं बॅकस्टेज कोणाशी जास्त पटते, विशालशी की जयशी?
असं काही नाही आहे, both are very very fun personalities मी म्हणेन. म्हणजे त्यांना लोकांनी कसं बघितलंय मला नाही माहिती.
So sweet.
मी <laughs> हे बघ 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 मला म्हणजे बाकीच्यांचा पर्स्पेक्टिव्ह नाही माहिती. मी जेवढं त्यांच्यासोबत शूटिंग केलं किंवा प्रमोशन्ससाठी प्रवास केला किंवा आम्ही कुठे कुठे भेटलो, तर it is always fun. आणि काय म्हणजे असं दोघांपैकी एकाला तर मीही नाही निवडू शकत आणि मंजिरीही नाही निवडू शकत. <laughs>
आणि एक गोष्ट मला अ, बोलायची होती. आता जयच्या ह्याच्यात बोलणं झालं की तिची आजी अशा अशा कमेंट्री किंवा मध्ये हे असं का नाही झालं, असं का झालं, तर ते खूप महत्त्वाचं आहे ॲज अन त्यांचा रिव्ह्यू.
हो
कारण अ, प्रेक्षक मायबाप ज्यावेळी बघतात ना त्यावेळी ते, ते स्वतःहून त्यात जाऊन बघतात की ही माझी सिरियल आहे, हे मी किंवा मी, काही लोकं बघत असले हा राया मी आहे किंवा हा जय मी आहे किंवा ही मंजिरी मी आहे म्हणून बघतात. सो त्यांचे रिव्ह्यूज आहेत ना ते खूप महत्त्वाचे आहेत आणि ते आमच्यापर्यंत तुमच्या थ्रू पोहोचणार आहेत खरं तर, कारण तुम्ही आम्हाला पोहोचणार आहे. सो त्यासाठी बिग thanks. आणि अ, प्रेक्षकांना हेच म्हणेन की बघा आणि असे वेगवेगळे रिव्ह्यूज जयच्या आजीसारखे आमच्यापर्यंत पोहोचवा.
हा नाही म्हणजे मी-
सो आणि मालिका आमची खूप चांगल्या लेवलला हिट करा.
म्हणजे मी त्यांना नेहमी म्हणतो माझ्या आजीला की जर तुझ्या पद्धतीने जर असं तू बोलतेस की असंच घडलं तर दहाव्या दिवशी सिरियल संपेल. <laughs> दहाव्या दिवशी की ही ह्याच्यासोबत गेली, तो त्याच्यासोबत गेला, संपला <laughs> विषय संपला.
<laughs> नाही, पण मग ती इन्व्हॉल्वमेंट पण तर हवी ना.
आणि जेन्युइन रिॲक्शन असते, सो प्रत्येकाला ते आपल्या आपल्या कॅरेक्टरबद्दल वाटत असतं, तेवढं प्रेम असतं. आता सेटवर येऊ तेव्हा भरपूर गप्पा मारायच्याच आहेत आणि आम्हाला आणखीन बाकीच्या बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. आत्तासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank
Thank you, thank
Thank you.
you, thank you so much.